नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, जज एखाद्या व्यक्तीला फाशीची शिक्षा सुनावल्याच्या नंतर त्याच्या पेनाची निब का तोडत असेल, हा बऱ्याचशा जणांना प्रश्न पडतो. मला एक जणांना प्रश्न विचारला की बाबा, जज फाशीची शिक्षा सुनावल्याच्या नंतर त्या पेनाची निब का तोडतो? महत्वाचा प्रश्न होता. तर बघा, त्याच्यासाठी काही कारण आहेत. जज जेव्हा जेव्हा एखाद्या आरोपीला फाशीची शिक्षा सुनावतो आणि त्याच्या याच्यावरती सही करतो, त्याच्यानंतर तो त्याच्या पेनाची निब मोडून टाकतो. त्याचे काय कारण आहेत बघा. पहिली गोष्ट अशी आहे की ही ही काही जी पद्धत दिलेली आहे पेनाची निब मोडायची, अशी कुठली पद्धत कुठल्या कायद्यामध्ये याचे काही प्रोव्हिजन दिलेलं नाही किंवा अशी कुठली प्रोव्हिजन आढळत नाहीये की जजेसने एखाद्या व्यक्तीला फाशी दिल्याच्या नंतर त्याच्या पेनाची निब तोडून टाकावी. अशी कुठली प्रोव्हिजन किंवा तरतूद कुठल्या कायद्यात आपल्याला बघायला भेटत नाही. तरीही जजेस फाशी दिल्याच्या नंतर त्याच्या पेनाची निब का मोडतात? तर त्याचे काही कारण आहेत बघा. बघा, पहिलं कारण असं आहे की ज्या जजेसने तो निर्णय लिहिलेला आहे फाशीचा, ज्या व्यक्तीला फाशी दिलेली, तो जजेस सुद्धा एकदा त्या निर्णयावरती सही केल्याच्या नंतर तो जजेस सुद्धा तो निर्णय बदलू शकत नाही. त्याच्या मागचं हे एक कारण आहे की त्यांनी दिलेला निर्णय तो सुद्धा बदलू शकत नाही. त्याच्यामुळं तो त्याच्या पेनाची निब मोडून टाकतो, तोडून टाकतो. त्याच्या मागचं दुसरं कारण असं आहे बघा की या पेनाने त्या जजेसने कुणाचं तरी आयुष्य संपवलेलं असतं. आता त्याच्या दृष्टिकोनातून हा पेन अपवित्र झालेला असतो. अपवित्र झाल्यामुळे परत या पेनाने परत दुसऱ्या कोणाचं आयुष्य हिरावलं जाऊ नये म्हणून सुद्धा आणि हा पेन परत वापरात येऊ नये अशा कामासाठी म्हणून सुद्धा त्या पेनाची निब मोडून टाकले जाते. आणि त्याचे एक तिसरं एक कारण असं सुद्धा दिलं जातं की जजेसने एखाद्याला फाशी शिक्षा दिल्याच्या नंतर कुणाचे प्राण घेणं हा मुळातच एक पाप मानलं जातं. परंतु जजेस हा एक कायदेशीर दृष्ट्या त्याला ही गोष्ट करावी लागते. त्याच्यामुळे ह्या गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी, या गोष्टीचा त्याला पश्चाताप होतो. या पश्चातापातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा तो त्या पेनाची नीब मोडून टाकतो, जेणेकरून त्याला ह्या याची गिल्टी फील होऊ नये या दृष्टिकोनातून तो सुद्धा पेनाची नीब मोडून टाकतो. तर अशा पद्धतीनं जजेस या कारणामुळे जजेस हे पेनाची नीब मोडून टाकतात.